छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहेत. भगवा घेऊन हृदयाशी आम्ही येत आहोत. हीच आमची ओळख. आम्ही Kavathe एकंदकर आहोत. Kavathe Ekand आमची मैत्री समजायला जरा वेळ लागेल, पण जेव्हा समजेल ना तेव्हा वेळ लागेल. सांगली जिल्ह्यात असं गाव नाही जिथं कवठे एकंदचं नाव नाही. वाऱ्याची झुळूक नाही, हे तर वादळ आहे. जास्त विचार करू नका, ही तर आमची सुरुवात आहे, सुरुवात आहे, सुरुवात आहे, सुरुवात आहे, सुरुवात आहे.
बजा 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 बजा.
पोरं आम्ही कवठे एकंदची, अनोखा आमचा डाव, खेळ आमचा आगीशी कशाला नडता राव. बाबा मानू नकोस राग, पेटली आहे आग, कारण कवठे एकंदचे आले आहेत वाघ. शिवरायांचे भक्त आम्ही, दुबळ्या मास समजू नका, चिंध्या चिंध्या करून टाकी, नादाला आमच्या लागू नका, लागू नका, लागू नका.
अरे हटा, चल अपना बजा.
फक्त ऐकायचं नाही, काळजात कोरून ठेवायचं. ओनली Kavathe Ekand, ओनली Kavathe Ekand, ओनली Kavathe Ekand.